जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये मस्जिद परिचय कार्यक्रमाला भेटला उत्स्फूर्त प्रतिसाद. संगमनेर शहरात मुस्लिम समाजातर्फे वीस जुलै रोजी मस्जिद परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात मस्जिदची माहिती, अजानचा अर्थ काय, मस्जिदमध्ये प्रार्थना कशी केली जाते याबद्दल सावित्रीबाई फातिमा विचार मंचचे अध्यक्ष डॉक्टर रफिक सय्यद व मस्जिद परिचय समन्वयक अमीन सर यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम शहरातील कुरण रोडवरील आपना नगरमध्ये पानसरे शाळेजवळ मस्जिद बैतुसलाम या मस्जिदमध्ये संपन्न झाला आहे. कार्यक्रमास उपस्थित असलेल्यांना मुस्लिम समाजाचे पवित्र मराठी भाषेतील कुराण भेट म्हणून देण्यात आले. मस्जिद परिचय कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते.
मुस्लिम समाजाच्या वतीने आज वीस तारीख रविवारी जो कार्यक्रम हिंदू मुस्लिम धर्म ऐक्याचा सर्व धर्म समभावाचा कार्यक्रम जो आयोजित केला होता त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद भेटला होता आणि आम्ही या ठिकाणी आलो. आम्हाला ही दोन गोष्टी चांगल्या ऐकायला भेटल्या व सर्व धर्म सर्व धर्म समभावाची भावना आमच्यामध्ये जागृत झाली. त्या असाच कार्यक्रम यापुढेही मोठ्या उत्सवात साजरा हो व हिंदूंनीही या या प्रकारे कार्यक्रम आयोजित करावे ही माझी इच्छा व्यक्त करतो.
खूप दिवसानंतर पहिल्यांदाच मस्जिदमध्ये आल्यानंतर अभिनंदन चांगलं वाटलं. सर्व समान सर्व धर्म एकजुटीने कार्यक्रमात आल्याबद्दल चांगलं वाटलं.
धन्यवाद.
बोला.
खूप दिवसातून मस्जिदमध्ये आलो. आम्हाला सगळं कार्यक्रम एकदम चांगला वाटला. सगळे सगळे जाती धर्माचे लोक एकत्र आले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
बोल.
इथं कार्यक्रमात आल्यावर जेव्हा आम्हाला हे कुराण हे पुस्तक भेटलं, त्याच्यापासून आम्हाला आहे ना अभ्यासाचं एक ज्ञान भेटलं.
बोल.
आज खूप दिवसानंतर मशिदीमध्ये यायचा एक मौका भेटला, नाही का, कधी गेलो नव्हतो.
बरोबर? हा,
तर इथं शिकवलं आज की मस्जिद म्हणजे काय असतं, कुराण म्हणजे काय असतं किंवा अजान म्हणजे काय असतं, याच्यावर सविस्तर चर्चा आली. तर इथं सगळे जाती धर्मियाचे लोक जमले, एकत्र आले आणि खूप आनंद वाटला पाहून, सगळे कार्यक्रम पाहून. धन्यवाद.
धन्यवाद.
दिवसापासून माझी इच्छा आज पूर्ण झाली का या मंदिरामध्ये म्हणजेच मशिदीमध्ये योग आला जाण्याचा आणि तेथील वातावरण पाहून तेथे माहिती जी सांगतात ते ऐकून नवलच वाटलं एकदम का सर्व मानवजाती मानवजात एक आहे हा मुख्य संदेश येथून मिळतो.
तर काका, तुम्हाला मस्जिदीमध्ये गेले पण आप मस्जिदीमध्ये काही वेगळं वाटलं का तुम्हाला? जसं तुम्ही मंदिरात जाता, मंदिरात जाता.
हो, अर्थातच मी मंदिरात दररोज जात असतो आणि तिथं जसं प्रसन्न वाटतं तसं एकदम आल्याबरोबर इथं प्रसन्न वाटलं एकदम.
Thank you.
आज खऱ्या अर्थाने संगमनेर शहरामध्ये एक अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ते म्हणजे मस्जिद परिचय. आपल्या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. जे देशातच नाही तर जगातही आता जग हे खऱ्या अर्थाने आता इतकं जवळ आलं की कुठल्याही देशात गेलं तर तिथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात. धर्म जात ही मानवाने निर्माण केली, ईश्वराने निर्माण केलेली नाही आहे. आणि म्हणून धर्माच्या नावाने लोकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण करणं, त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवणं आणि त्यातून धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भिंती पाडणं ही खऱ्या अर्थाने अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि असे काही लोक स्वार्थासाठी करतात, त्यांचा स्वार्थ त्यात असतो, त्यांना राजकीय फायदा त्याचा घ्यायचा असतो, परंतु मानवतेसाठी ते अत्यंत चुकीचं आहे. आणि समाजातल्या लोकांनी, सर्व धर्माच्या लोकांनी, हिंदू असतील, मुस्लिम असतील, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि हे जे काही काही मुठभर लोकांचं हे जे षडयंत्र आहे, कारण मी पाहिलं आहे, मी लहानपणापासून बघतोय की सामान्य माणूस हा कधी जातीवादी नसतो, सामान्य माणूस हा कधी धर्माधर्मामध्ये भेद करत नाही. तो सय्यद बाबाच्याही जातो तिथे पाया पडतो, त्याचप्रमाणे ते विठ्ठलाच्या मंदिरातही जाऊन पाया पडतात. त्यांना देव देव दिसतो, त्यांना वेगवेगळे धर्म दिसत नाहीत. आणि म्हणून आपल्या सर्वांचं ज्यांचा ज्यांचा मानवतेवर विश्वास आहे त्यांनी खऱ्या अर्थाने धर्माधर्मामध्ये असलेल्या भिंती पाडून टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच्या दृष्टिकोनातून हा जो काही मस्जिदचा परिचय, कारण बऱ्याच वेळेस खूप गैरसमज असतात, मस्जिद म्हणजे काय आहे, अनेक लोक त्या ठिकाणी गैरपस समज पसरवतात. आणि त्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीने हा जो उपक्रम आहे हा सर्व धर्मियांनी सुरू केला पाहिजे. आपण खऱ्या अर्थाने मानवतेवर विश्वास ठेवणारे जे आहोत प्रत्येक धर्मातले, त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि हा बंधुभाव वृद्धिंगत केला पाहिजे, वाढवला पाहिजे, समाजामध्ये शांतता निर्माण केली पाहिजे. आणि मला हे सांगायचं, त्यातच मानवतेचं भलं आहे, त्यातच हिंदुस्थानचं, भारताचं खऱ्या अर्थाने भव्यता त्या त्यात आहे. कारण आपण सर्वजण एकत्र पिढ्याने पिढ्या राहतो. जर रोज आपण एकमेकांशी भांडत बसलो तर जग कुठं चाललंय आणि आपण कुठे चाललोय? आपण अशा रीतीने खऱ्या अर्थाने देश फार पाठीमागे जाईल. देशाला खरोखर शक्तिमान बनवायचं असेल, आज अनेक प्रश्न आपल्यासमोर आहेत. आज गरिबीचे प्रश्न आहेत, दारिद्र्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला. त्यामुळे असे कुठलेही पक्ष प्रश्न निर्माण करून समाजाला झुंजवत ठेवणारे लोक हे खऱ्या अर्थाने देशाचे हित पाहणारे नाही, देशाचं त्या ठिकाणी नुकसान करणारे आहेत. देशद्रोही असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून त्यांच्याविरुद्ध आपण सर्वांनी एक एकवटलं पाहिजे ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हा उपक्रम आयोजित करणाऱ्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
बांधवाला इमर्जन्सी मध्ये रक्ताची गरज असताना मुस्लिमाचं रक्त भरलं, दिलं, ट्रान्सफ्यूज केलं, ब्लड ट्रान्सफ्युजन, तर खाजो सुटेल, रिॲक्शन येईल का चालेल? काय म्हणणं आहे तुमचं? नाही चालणार ना? चालेल.
आणि मुसलमानाला जर मराठ्याचं रक्त भरलं तर खाजव सुटणार? अरे रिएक्शन येत नाही, चलता नाही जनाब. मी म्हणत असतो वो सिर्फ चलता नहीं, दौडता है, पळत ते सर्क्युलेट होत, चालणं स्लो आहे जरा, ये दौडताय, जीवदान भेटत. अरे हिंदूंना मुस्लिमाचं रक्त जीवदान देतं, मुस्लिमांना हिंदूचं रक्त जीवदान देतं, बरोबर ना? निव्वळ रक्त चालतं का आणखी काही चालतं? आणखी काही चालतं का? डोळ्यांचं ऐकलं का? मरणोत्तर नेत्रदान. डोळे चालतात, किडनी चालते, लिव्हर चालतं, चालतं. डोळे चालतात, किडनी चालते. आमच्या तालुक्यात कसं क्लास वन अधिकारी मराठा समाजात, सिरोसिस ऑफ लिव्हर, तीस पस्तीस वर्षांचं वय, मरणासन्न, अंथरुणाला खिळलेले, मौत के सिवा कोई चारा नहीं. लिवर ट्रांसप्लांट के लिए लिवर का छोटा सा पीस भी घर के कोई देने को तैयार नहीं. जाऊ दे म्हणले, पापा गेली तर आपणही जाता का काय, कोई नाही दिलं. नंबर लावून ठेवला, जिथं जिथं ऑपरेशन होतं, इन केस लागला तर कुठं चान्स लकीली. फॉर्च्युनेटली त्यांना फोन आला पाच वर्षांपूर्वी मुंबईवरून, ब्रीच कॅन्डी हॉस्पिटलवरून, की तुमच्या ग्रुपचं लिव्हर उपलब्ध झालेलं आहे, इमर्जन्सी येणे. रात्री बारा वाजता निघाले गाडी करून आले मुंबईला. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन, पूर्ण लिव्हर भेटलं त्यांना, ट्रान्सप्लांट झालं. आता ऑन ड्युटी आहे. पण मला एवढं सांगायचं की हा फोन आला ना रात्री साहेबांना, इमर्जन्सी या तुमच्या ग्रुपचं लिव्हर उपलब्ध झालेलं आहे. ओ डॉक्टर साहेब थांबा जरा, ते लिव्हर तर झालंय अवेलेबल, पण ते कोणत्या जातीचं आहे, कोणत्या धर्माचं आहे विचारलं नाही? नाही जरा विचारून येतो मी, मला चालेल का ते बाबा? नाही, पळत सुटली. कुठे गेली जात आता? कहाँ गया धर्म अभी, खत्म हो गया सब जान क्या. अरे डोळे भेद करत नाही, रक्त भेद करत नाही, लिव्हर किडनी भेद करत नाही, शरीराचे अवयव भेद करत नाही. अनाटॉमी एक आहे, फिजिओलॉजी एक आहे, बायोकेमिस्ट्री एक आहे, बरोबर ना? मुसलमानाचा बीपी असतो एकशे वीस बाय ऐंशी एम एम ऑफ एच जी, आणि हिंदूंचा किती असतो? तेवढाच. हिंदूची ब्लड शुगर असते आहे ना eighty to one twenty milligram per decilitre, आणि बौद्धांची किती असते?
ये हे सारे सारे उदाहरण सांगत आहे की अखिल मानव जात एकाच माय बापाची संतान. हे रक्त सुद्धा सांगतंय ओरडून की वेड्यांनो, तुम सब में ब्लड रिलेशन है, रक्ताचं नातं आहे, मग हा भेद कसला?
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.